नमस्कार मित्रांनो, बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्रातल्या पन्नास आमदारांनी स्वतःच्याच पक्षामध्ये बंड पुकारला. त्यानंतर काय झाडी, काय डोंगर, काय हटील म्हणत सुरत, गुवाहाटी वाया थेट दिल्ली गाठून स्वतःचं सरकारही स्थापन केलं. याच काळामध्ये याच महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे सोयाबीन पाण्यात वाहत होता, कांदा पार सडला होता, ऊस वाढून आडवा पडला होता, शेपू मेथीच्या भाजीला तर जनावर सुद्धा तोंड लावत नव्हतं. दावणीला बांधलेलं जनावर सोडलं तर शेतकरी बापाच्या टाचेवरचा कृषीप्रधान नकाशा कुणालाच दिसत नव्हता. ज्यांनी देश शेतकऱ्यांच्या दशा समजून घ्याव्यात तेच लोकप्रतिनिधी सत्तेत मशगूल झाले होते. मीडिया अँटी क्लायमॅक्सचा ब्रेकिंग न्यूज देत होता, तर इथल्या सर्वसामान्यांना काय झाडी, काय डोंगर आणि काय हातील दिसत होतं. पण स्वतःच लावलेल्या ऊसामध्ये स्वतःला पेटवून घेणारा बीडचा तो नामदेव पाटील मात्र कुणाला दिसत नव्हता. शिवरायांच्या स्वराज्यात केंद्रस्थानी असणारा, तुकोबांच्या गाथेत पदोपदी भासणारा, जय जवान जय किसान म्हणून स्वतंत्र भारताचं माकड हाड असणारा हा शेतकरी मात्र संसदेतल्या पुढारी नावाच्या डोंबाऱ्याच्या हाताखालचं फार माकड बनलेला आहे आणि त्याचाच आक्रोश मनातून येतो. त्यावेळेस वाटतं नांगराच्या फाळानं एकदा संसदच नांगरावी म्हणतो. तोच विषय घेऊन तुमच्या समोर उभा आहे. विषय बोलतोय नांगराच्या फाळानं एकदा संसदच नांगरावी म्हणतो. मित्रांनो, जगप्रसिद्ध विचारवंत डॅनियल थर्मल असं म्हणतो की agriculture is the first step toward civilization. शेती हे नागरी जीवनाकडे टाकलं गेलेलं पहिलं पाऊल आहे. आणि या अर्थाने जर का शेती या क्षेत्राकडे पाहिलं तर शेतकरी जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती असणं अपेक्षित होतं. परंतु त्याची आजची जर का परिस्थिती पाहिली तर आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी गत झालेली पाहायला मिळून येते. एकीकडे कर्ज, दुष्काळ, सावकार त्याला जगू देत नाही, तर दुसरीकडे तरण्या ताट्या पोरी आणि लेकरं बाळं त्याला मरू सुद्धा देत नाही. रक्ताचं पाणी करायचं, बी बियाणे अदाने यांच्यासाठी सहकारी पतपिढ्या, बँका यांच्याकडून कर्ज घ्यायचं आणि या काळ्या मातीमध्ये आयुष्याचा सट्टा खेळायचा. या काळ्या आईच्या उदरातून जर का सोन्यासारखं पीक आलंच तर ते पुढे मातीमोल भावात विकून सुद्धा द्यायचं. याच चक्रव्यूहामध्ये शेतकरी अडकल्यामुळे त्याचा सातबारा अजून सुद्धा कोरा झालेला दिसून येत नाही. याचं कारण काय, तर ज्याला सर्वोच्च मंदिर म्हटलं जातं ते संसद, त्या संसदेतले मुद्दे काय, तर योगी आदित्यनाथांचे नामांतरण, नुपूर शर्माचे माफी प्रकरण, राहुल गांधींच्या टी शर्टची किंमत, भारत जोडो की भारत तोडो, तुकडे तुकडे गँग, नोटांवर लक्ष्मी आणि गणपतीच्या फोटोंची मागणी, वेदांता, फॉक्सकॉन, टाटा एअरबस, महाराष्ट्राचे खच्चीकरण, बाप बदलणारी टोळी, खोकासूर, धोकासूर, पाकिस्तानी, खलिस्तानी, दहशतवादी, छप्पन्न इंच छाती, देशभक्तीचे प्रमाणपत्र, सावरकरांचे माफीनामे, छत्रपती शिवाजी महाराजांचे पत्र, मग श्रद्धा आफताब, लव जिहाद, पस्तीस तुकडे, टिकली, बांगडी, साडी आणि आत्ताच नारायण राणेंचं गाजलेलं विधान, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित केलं जातं. मात्र दुसरीकडे रविकांत तुपकर, बच्चू कडू, राजू शेट्टी यांच्यासारखे शेतकरी हिताचे आंदोलन करणाऱ्या माणसांकडे मात्र पूर्णपणे दुर्लक्ष होताना मला दिसून येत असतं. आजही कुठलाच राजकीय पक्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर खुलेआमपणे बोलताना दिसून येत नाही. जर का तो बोललाच तर त्यावर अंमलबजावणी होत नाही. त्यानं जर का अंमलबजावणी केलीच तर त्यानं दिलेलं पॅकेज हे पूर्णपणे लिकेज होताना आम्हाला दिसून येत असतं. आजही विधानसभा, लोकसभा अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर किती वेळा बोललं जातं याचा जर का आम्ही विचार केला तर आजही शेतकऱ्यांची दुःख वेदना या फक्त साहित्यिकांच्या साहित्यात, कवींच्या कवितेत आणि अशा वक्तृत्व स्पर्धांच्या व्यासपीठावरच पाहायला मिळतात. ही सर्वात मोठी दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागणार आहे. या सगळ्याच गोष्टींमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीतले प्रश्न संसदेत मांडले जात नाही, परंतु मुद्दा उचलून धरला जातो. इंडिया की भारत, त्यावेळेस लक्षात येतं की आम्ही दोन प्रकारच्या देशात राहतो. पहिला इंडिया नावाचा देश, जिथं पंतप्रधानांच्या जन्मदिनानिमित्त चित्ते परदेशातून आयात केले जातात, आणि दुसरा भारत नावाचा देश, जिथं जुन्नर तालुक्यातला दशरथ केदारी नावाचा शेतकरी आमचंही जगणं मान्य करा अशा आशयाचं पत्र लिहून स्वतःला संपवून घेतो. अहो आज चित्ते संपले म्हणून तुम्ही ते परदेशातून आणले, उद्या जर का शेतकरी नावाची जमात संपली तर ती सुद्धा तुम्ही परदेशातूनच आणणार आहात का, असा प्रश्न मला इथून सरकारला विचारायचा आहे. एकीकडे विश्वचषकाचा अंतिम सामना हरलो म्हणून खेळाडूंना सांत्वन करण्यासाठी पंतप्रधान तिथवर जाऊन पोहोचतात, पण बांधावर लटकलेला तो शेतकरी बाप त्याच्या घरी मात्र साधा सरपंच सुद्धा आम्हाला फिरकलेला दिसून येत नाही. अहो एकीकडे आम्हाला वर्ल्ड कप पायाखाली ठेवला म्हणून भावनिक दृष्ट्या आमच्यावर घाव होतात, पण बळीराजा कित्येक वर्षापासून राज्यकर्त्यांच्या पायाखाली तुडवला जातोय याचं मात्र आम्हाला कुठलं काही वाटत नाही. अशी अवस्था पाहिल्यानंतर सात्विक संतापानं आमचा अंगाचा दिळपापड होतो आणि असं वाटतं की आता हातातल्या लेखण्या मोडाव्यात आणि शेतकऱ्यांच्या नावावर सत्ता भोगणाऱ्यांच्या पाठी हातात सोलून काढाव्यात. जर का सरकार ऐकून घेणार नसेल तर सरकाराच्या कानाखाली आवाज काढणारे ते भगतसिंग आज प्रकर्षानं आठवतात. मला वाटतं की आता काय करावं लागणार आहे तर अंधाराच्या छाताळावर सुद्धा ठिणग्या पेराव्या लागणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Small Holdings in India in Their Remedies नावाच्या ग्रंथातून सांगितलंय की जोपर्यंत शेती या क्षेत्राला औद्योगिक दर्जा प्राप्त होत नाही तोपर्यंत शेतीचा विकास होऊ शकत नाही. तर महात्मा ज्योतिबा फुले असं म्हणाले होते की धर्माला जीवनशैली आणि शेतीला आपल्या व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचं उलट होत चाललंय म्हणून शेतीकडे त्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे. सरकारनं सुद्धा फक्त कर्जमाफी देणं उपयोगाचं नाही तर शेती या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त नफा कसा आणता येईल याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. भारतातली सर्वाधिक धरणं जर का महाराष्ट्रात असतील आणि फक्त अठरा टक्के सिंचनाचं क्षेत्र महाराष्ट्रात असेल तर त्याला वाढवण्याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. एम एस स्वामीनाथन यांच्या नेतृत्वाखाली नेमलेल्या आयोगानं पन्नास टक्के नफ्याची उत्पादनावर शिफारस केली होती, तर शरद जोशी यांनी खुल्या बाजारपेठांचा उपाय हमीभावावर सुचवला होता. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत असताना तेलंगणा राज्यामध्ये रयत बंधू सुधार नावाची योजना होती, जी दर हेक्टरी दहा हजार रुपयाची शेतकऱ्यांना मदत करत होती. म्हणजे मेल्यानंतर लाख देण्यापेक्षा हातात हात देणं आज गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना शेतकऱ्यांनी संवैधानिक दृष्ट्या वारंवार मोर्चा आणि आंदोलन काढून इथल्या राज्यकर्त्यांना त्यांची जाणीव सुद्धा करून देणं गरजेचं आहे. शेतकऱ्याच्या पोरांनी तंत्रज्ञान तंत्रज्ञानात अधिष्ठित होणं गरजेचं आहे, तेव्हाच जाऊन कुठेतरी शेती आणि शेतकऱ्यांचा विकास होईल आणि संसद नांगरण्यापेक्षा त्यांच्याबद्दलच्या असणाऱ्या भावना या बळावल्या जातील. एवढंच थांबतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.